प्रभू येशूची स्तुती असो. आजच्या सकाळी प्रियजनांनो, पुन्हा एक वार या प्रार्थनेमध्ये, या संदेशामध्ये मी आपलं स्वागत करत आहे. या आजच्या सकाळी आपल्यासाठी जे देवाचं वचन आहे ते असं म्हणतं, स्तोत्रसंहिता 144 अध्याय आणि पहिलं वचन, यामध्ये असे म्हणण्यात आलेले आहे की परमेश्वर जो माझा दुर्ग त्याचा धन्यवाद हो, तो माझ्या हातांना लढावयास शिकवतो, माझ्या बोटांना युद्ध करावयास शिकवितो. हे वचन देवाची शक्ती आणि तो कौशल्याचा स्रोत म्हणून आपली भूमिका अधोरेखित करते. त्याच्या लोकांच्या संघर्षाच्या काळात हे वचन यावर भर देते की युद्धामध्येही आपण देवाच्या मार्गदर्शन आणि तरतुदीद्वारे त्याचे आशीर्वाद आणि त्याचे सामर्थ्य मिळवू शकतो. त्याचबरोबर या वचनामध्ये परमेश्वर माझा दुर्ग आहे असे म्हणण्यात आलेले आहे. या वचनाची ही सुरुवातीची ओळ देवाची स्तुती आणि आराधना व्यक्त करते. परमेश्वराला एक स्थिर आणि विश्वासार्ह पाया म्हणून ती स्वीकारते. त्याचबरोबर पुढे देखील या वचनात म्हणण्यात आलेलं आहे की जो माझ्या हातांना युद्धासाठी आणि माझ्या बोटांना युद्धासाठी प्रशिक्षण देतो. वचनाचा हा भाग व्यक्तींना किंवा लोकांना संघर्षासाठी तयार करण्यात आणि सुसज्ज करण्यात देवाच्या सक्रिय भूमिकेवर लक्ष केंद्रित करतो. हे केवळ जे सामर्थ्य वगैरे आहे हे केवळ शारीरिक ताकदीबद्दलच बोलत नाही, तर आपल्या जीवनातील प्रत्येक आव्हानांवर मात करण्यासाठी आवश्यक कौशल्य आणि धोरणे देवाच्या मार्गाने विकसित करण्याबद्दल देखील आपल्याला सांगत आहे. हे वचन एका मोठ्या प्रार्थनेचा भाग आहे. ज्यावेळेस दावीद राजा त्याच्या जीवनातील युद्धप्रसंगी आपल्यासाठी देवाचे संरक्षण आणि मार्गदर्शन शोधतो त्यावेळेस हे वचन आहे. दावीद कबूल करतो की त्याचे सर्व विजय केवळ त्याच्या स्वतःच्या सामर्थ्यामुळे नाहीत, तर देवाने त्याला लढाईसाठी सुसज्ज केल्यामुळे, तयार केल्यामुळे आहेत. स्तोत्रसंहिता 144 आणि पहिलं वचन आपल्याला आठवण करून देते की जीवनातील प्रत्येक लढाईत किंवा आव्हानात आपण देवाद्वारे शक्ती आणि मार्गदर्शन मिळवू शकतो. तो आपल्याला केवळ एक भक्कम पायाच देत नाही, तर धैर्याने आणि कौशल्याने आपल्याला आव्हानांना तोंड देण्यास प्रशिक्षित करतो. हे वचन आपल्याला आपल्या सर्व प्रयत्नांमध्ये देवाची मदत घेण्यास आणि विजयासाठी, विशेषतः विजयासाठी सज्ज होण्यासाठी त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करते. आणि म्हणून प्रियजनांनो, कोणत्याही जीवनातील आव्हानांना मागे न हटता सामोरे जात, धैर्यानं आणि देवाच्या सामर्थ्यानं पुढे जात त्याच्याशी लढा, कारण प्रभू तुमचा भक्कम पाया आहे. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
परमेश्वर तुम्हाला आशीर्वादानं भरो. आमेन.